राज्य सरकार हे औरंगजेबाच्या विचारानं चालणारं सरकार आहे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. ट्रिपल सीटचे सरकार हे जुलमी सरकार असून ते औरंगजेबाच्या विचारानं चालत आहे. आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांसारखं लढायचंय. या माध्यमातून पुन्हा काँग्रेसचं गतवैभव निर्माण करून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे अहिल्यानगर शहरात आले असता त्यांच्या स्वागत प्रसंगी ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, दीप चव्हाण, सुनील क्षेत्रे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की माणसाने माणसासारखं वागावं. मानवतावादी भूमिका काँग्रेस पक्षानं मांडली आणि इंग्रजांविरोधी लढा पुकारला आणि महान संविधान निर्माण झाला. मुख्यत्व बाजूला ठेवून सत्ता मिळविण्यासाठी भाजपनं सामाजिक तेढ निर्माण केली आहे. पैशाचा गैरवापर, पारदर्शकतेचा अभाव या माध्यमातून खुर्चीवर बसले. यातून गुन्हेगारी, फुटीरवादी निर्माण झाले. पूर्वी क्रांतीसाठी चळवळ निर्माण व्हायच्या, मात्र आता कोयता गँग, आका गँग, मुरुम गँग, वाळू गँग तयार झालेत. हे सर्व नष्ट करण्यासाठी सकारात्मक संदेश घेऊन काँग्रेस जनतेत जात आहे. समाजात द्वेष, गुंडागर्दी पसरली असून संवाद नाहीसा झालाय. भयमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सद्भावना यात्रेचं आयोजन केलं असून मस्साजोग ते बीड अशी सद्भावना यात्रा 8 ते 9 मार्च रोजी संपन्न होणार असून बीड येथे या यात्रेची सांगता होणार आहे. तर ही सद्भावना यात्रा निवडणुकीसाठी नाही, तर काँग्रेसचे विचार जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आहे. येणारा काळ हा काँग्रेसचा असणार आहे. सत्तेसाठी आम्ही हपापलेलो नाही. ट्रिपल इंजिनचं सरकार दररोज एकमेकांमध्ये भांडताना दिसून येत आहे. हे काय जनतेचं काम करणार, असं देखील सपकाळ यांनी म्हटलंय.
या सर्व परंपरेला स्मरून किंवा त्यातील संदेश घेऊन 125 वर्षापूर्वी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसही स्थापित झालेली आहे. आणि हा पक्ष स्थापन झाल्यानंतर जी वैचारिक मोज काँग्रेस पक्षाची जी तयार झाली ती माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, शोषित पीडित वर्गाकडे विशेष लक्ष द्यावं, स्त्री पुरुष समानता ही असावी आदी इत्यादी मानवतावादी ही भूमिका मांडली, स्वीकारली आणि तात्कालीन इंग्रज सरकारांच्या विरोधात एक लढा पुकारला, ज्याला आपण स्वातंत्र्य संग्रामाचा लढा आपण त्याला म्हणतो. आणि हा लढा लढत असताना केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन हे स्वप्न होतं.
आणि स्वातंत्र्याच्या पश्चात जे महान संविधान आपलं जे निर्माण झालं, त्या महान संविधानातून ही सर्व मूल्य ही जोपासण्याचा प्रयत्न हा झाला आहे. गेल्या 75 वर्षात खूप मोठं ऐतिहासिक क्रांतिकारक काम, बदल हा झालेला आहे. काही कामं राहिलेली आहेत, सुटलेली आहेत. आणि आता जे सरकार केंद्रात आणि maharashtraत सरकारमध्ये आहे हे संविधानाच्या विरोधातील आहे. अर्थात जो समाजवादी विचार आहे तो त्यांना मान्य नाही. इंग्रजांचं जे धोरण भारताबद्दल होता, फोडा तोडा आणि राज्य करा, हेच धोरण भारत सरकार आणि maharashtra सरकारने स्वीकारल्याचं आपल्याला सगळ्यांच्या वेगवेगळ्या घटनांच्या माध्यमातून लक्षात येईल. आणि ही सत्ता मिळवण्याकरता जी सामाजिक तेढ, जो अविश्वास, जो पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर आणि जी लोकशाहीची जी मूल्य आहे, निवडणुकीच्या संदर्भातील जी पारदर्शकता असली पाहिजे त्याचा अभाव, या सगळ्यांची गोळाबेरीज करून ही सत्ता, सत्ता आणि केवळ सत्ता, आणि यासोबतच ही फुटीरवादी स्वरूपाची, जातीवादी स्वरूपाची एक समाजव्यवस्था हे सरकार स्थापू पाहत आहे आणि त्याकरता गुन्हेगारी देखील ही वाढत चाललेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या गँग पहिले चळवळी निर्माण व्हायच्या व उपेक्षा असेल, कुठे काही सामाजिक स्वरूपाच्या उणीवा असतील किंवा काही आव्हान असतील, त्या स्वरूपामध्ये चळवळी उभ्या राहायचा आणि त्या चळवळीचे सरकारशी मतांची भिन्नता जरी असली तरी एक संवाद होता. मात्र आता वेगळ्याच स्वरूपामध्ये आता मोबिलायझेशन म्हटल्यापेक्षा ध्रुवीकरण सुरू आहे. कुठे कोयता गँग, कुठे रेती गँग, कुठे राग गँग, कुठे आका, कुठे अजून वेगवेगळ्या तस्करीची गँग, कुठे मुरुम गँग, या सगळ्या गँग ज्या आहेत या धोरणाचं आणि जे कारभार ज्या विचाराने स्वीकारला आहे त्याचा हा परिणाम आहे. आणि यातून आपल्या समाजाला, सर्व समाजाला एक सकारात्मक संदेश घेऊन आपण वाटचाल केली पाहिजे, ही भूमिका स्वीकारून आम्ही तमाम काँग्रेसजन आता त्या भूमिकेतून पुढे जात आहोत. आणि या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग यासाठी हवा की आपण कसा समाज मागे सोडून जात आहोत. हा आजच्या नगर येथील अहिल्याबाई होळकर नगर या जिल्ह्यात आलेलो असताना आज मी माझ्या एक कार्यकर्ता या नात्यानं स्वच्छता अभियान असेल, निर्मल ग्राम असेल, गाडगे महाराज अभियान असेल, आदर्श गाव असतील, या सर्व चळवळीतून मी गेल्या 30-35 वर्षापासून काम करतो आणि या काळामध्ये काम करत असताना अनेकदा मी आपल्या जिल्ह्यातही आलो. त्यामुळे एक संघर्षाचं काम करत असताना कुठे हेरंब कुलकर्णीसारखे माझे मित्र आहेत, तर रचनात्मक काम करत असताना पोपटराव पवारांसारखे पण माझे बंधू मित्र आहेत. आज इथे आलो असताना मी जरूर कौटुंबिक एका आशयाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जरी गेलो असलो तरी प्रांताध्यक्ष अर्थात आहे आणि भारत आपला कसा असला पाहिजे आणि ग्रामीण विकास भागाचा आणि एकंदरीत शहराचा विकास कसा असला पाहिजे, त्यामध्ये ग्रामसभांचा सहभाग सर्वांना सोबत घेऊन चालणं ही प्रेरणा हिवरे बाजारमध्ये मिळत असते. करिता त्याही ठिकाणी मी गेलो आणि तिथे गेल्यानंतर एक कार्यकर्ते असल्यामुळे जास्ती रमतो पण तिथे जाऊन थोडा निघायची गडबड, कारण पुढारी म्हणून किंवा काही लगबगीत जाणं असं न करता एक कार्यकर्त्याचा आशय हा माझ्या भेटीत असल्यामुळे थोडं तिथे रमलो. करिता विलंब झाल्याबद्दलही मी आपल्या पत्रकारांची माफी मागतो आणि काही आपले प्रश्न असतील तर आपण जरूर घ्यावे एवढी विनंती.
हे भगवानगड ते नारायणगड यात्रेचा काय उद्देश आहे?
आज रोजी आपण समाजात बघतो की द्वेष, मत्सर, भय, गुंडागर्दी, अविश्वास याचं एक वातावरण तयार झालेलं आहे आणि हे वातावरण राजकीय सामाजिक पातळीवर आहेच, मात्र कुटुंबातील संवाद, समाजातील संवाद हा सगळा त्याचा तोल बिघडत चाललेला आहे. त्यामुळे या सर्वांचं उत्तर काय, तर या सर्वांचं उत्तर आहे सद्भावना. त्यामुळे भयमुक्त समाज आपण म्हणतो, गुंडागर्दीमुक्त समाज आपण म्हणतो, समता आधारित समाज आपण म्हणतो, बंधुता आधारित समाज आपण म्हणतो, शांतताप्रिय समाज आपण जेव्हा म्हणतो तेव्हा या सगळ्या भावना ज्या आपल्या त्या सद्भावनेच्या अनुषंगानं या एकत्रित होतात. त्यामुळे आज आम्ही जे जात आहोत ते भगवानगड आणि नारायणगडला आम्ही साकडं, सद्भावनेचं साकडं घालण्याकरता जात आहोत आणि त्यासोबतच मढी या ठिकाणी पण आम्ही त्याच प्रकारचं गाऱ्हाणं घेऊन जात आहोत. आणि अर्थ जो आहे तो स्वयंस्पष्ट आहे, निवडणुकांचा मतांचा जोगवा मागणं हे होत राहील, मात्र आज बिघडलेलं सौहार्दता, आज बिघडलेली समाजाचा तानाबाना, कोचिंग क्लासमध्ये मुलं टाकायचे तर आपला समाजाचा शिक्षक असेल किंवा संचालक असेल तिथे मुलं टाका, किराणा घ्यायला गेला, कापड दुकानात गेला किंवा अजून दुकान घेताना जातीच्याच माणसाकडून दुकान कापड घ्या, आपल्या एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला एखाद्या महाराजांना बोलवायचं आहे तर तोही आपल्या संबंधित असला पाहिजे. ही एवढी मोठ्या प्रमाणावर जी विषमता निर्माण झाली याचं उत्तर सद्भावना आहे आणि ही सद्भावना घेऊन आम्ही मस्साजोग ते बीड या अंतरावर या सद्भावनेचाच एक जागर आणि या सद्भावनाच निर्माण व्हावी म्हणून जात आहोत. कारण आज मोठ्या प्रमाणावर राजकारण होत आहे आणि वेगवेगळे वर्गीकरण त्याच्यात होत आहे आणि दुर्दैवाने कुठेतरी त्याला कळत न कळत जाणते अजाणतेपणाने खत घातल्या जात आहे. त्याच्यात अजून भडकवण्याचे प्रयत्न वेगवेगळ्या पातळीवर होत आहे. सरकारने चुप्पी साधलेली आहे. अशा वेळेस जो स्वातंत्र्य संग्रामातील पक्ष होता, ज्यांनी बंधुता आणि सौहार्दता असली पाहिजे हा प्रयत्न केला, त्या पक्षाचे आम्ही पाईक या नात्यानं आम्ही सद्भावनेचा जागर करण्याकरता एक कर्तव्य भावनेतून त्या ठिकाणी जात आहोत.
या सद्भावनेचा आधार घेत पक्षाचे नेते rahul gandhi यांनी <clears throat> सद्भावना यात्रा काढल्या, पण त्याचं मतात रूपांतर होऊ शकलं नाही. आताही तुम्ही सद्भावना यात्रा काढताय. कुठल्याही राजकीय पक्षाची कुठलीही ॲक्टिव्हिटी ही मतांच्या दृष्टीने होत असते. आता ह्या तुमच्या सद्भावनेचा कितपत पक्षाला उपयोग होणार आहे?
सद्भावना किंवा भारत जोडो यात्रा जी होती ती कोणत्या निवडणुका नसताना काढल्या गेली होती आणि त्याच्यामध्ये भयमुक्त एक समाज निर्माण व्हावा हा विषय होता. मी आपल्याला अत्यंत नम्रतेने पुन्हा सांगू इच्छितो की निवडणुका येतील जातील, हार जीत ही सुरू राहील, मात्र या देशाचं काय, आपण कसा समाज मागं सोडत आहोत? जरूर निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष असल्यामुळे आम्ही निवडणुकांमध्ये लढतो, उभे राहतो, जय पराजय हा चालत राहील. मात्र आज जे ज्वलंत मुद्दे आहेत ज्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे त्याच्यावरच जर राजकीय पक्ष या नात्याने आम्ही जर काम करत नसलो आणि निवडणुका निवडणुका आणि निवडणुकाच जर करत बसलो तर विचारधारेचं काय? त्यामुळे आम्ही सत्तेसाठी हपापलेलो नाही. आता जे महायुतीचं सरकार आहे यांना विचाराशी काही देणं घेणं नाही. हे केवळ सत्ता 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 आणि सत्तेकरता एकत्रित आलेलं हे ट्रिपल इंजिन आहे आणि म्हणून आपल्याला त्या सरकारमध्ये रोज सत्तेसाठी भांडणं दिसून येतात. त्यामुळे सत्ता ही काँग्रेसला हवी आहे, मात्र ती विचारांसाठी हवी आहे आणि तो विचार नेमका कोणता हे आम्ही पुढे घेऊन जात आहोत.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.